जातात. परमार्थामध्ये गोष्ट फार महत्वाची आहे, ते म्हणजे चित्त. चित्ताचा विचार केला तर तीन गोष्टी येतात माणसाला. शरीरामध्ये पित्ताची, प्रपंचामध्ये वित्ताची आणि परमार्थामध्ये चित्ताची गरज असते. पैशाशिवाय संसार चालत. भक्ती विना देव दिसत नाही, पैशा विना संसार चालत नाही. सांगा मी कोणता मार्ग धरू, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. प्रपंचामध्ये वित्ताची गरज आहे. कोणती गोष्ट खरेदी करायची असेल, सध्याच्या काळात पैशाला तर फार किंमत आहे, फार महत्व आहे पैशाला. ज्याच्याकडे श्रीमंती, ज्याच्याकडे पैसा, लोक त्याला विचारतात. पैसा तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. लय श्रीमंत असेल तर लोक म्हणतात परशुरामजी शेठ. थोडी श्रीमंती कमी असेल तर लोक म्हणतात परशुरामजी शेठ काढून घेतात. अजून थोडी कमी श्रीमंती असेल तर लोक म्हणतात परशुराम जी काढून घेतात आणि शेठही काढून घेतात. पण खरोखर पैसा नसेल, रोज कष्ट करून पोट भरवण्याची वेळ त्याच्यावरती आलेली असेल ना, लोक परशा म्हणायला भीत नाही. मला सांगायचं काय तुम्हाला, प्रपंचामध्ये फक्त पैशाला किंमत आहे. पैसा सर्व काही नाही, पण पैसा नसल्याशिवाय सुद्धा काहीच होत नाही. पैसा महत्वाचा आहे. माणसानं चांगलं कर्म करत राहिलं पाहिजे, पैसा कमवलाच पाहिजे, पण जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. प्रपंचामध्ये वित्ताची गरज आहे, शरीरामध्ये पित्ताची गरज आहे. पित्त जास्त झालं माणसं लखवा भरल्यासारखं करतात, कमी झालं तर माणसाला चक्कर येते. तशीच परमार्थामध्ये चित्ताची गरज आहे. चित्त जागेवर नसेल आपण कोणतंच काम करू शकत. तुमच्या चित्तात होतं, तुमच्या लक्षात होतं कथेला यायचंय, म्हणून तुम्ही आटपून पटकन आल्या. मी आलते तेव्हा कोणीच नव्हतं मंडपात, जेव्हा मी आले तेव्हा कोणीच नव्हतं. बऱ्याच जणी घरी बसून आवरून बसतात, पण कशाला ताईंच्या अगोदर जायचं, ताई तिकडून ज्या वेळेला चालू होईल नमन कानावरती येईल तेव्हा निघू आपण. मी रोज सांगते तुम्हाला, पहिल्या अक्षरापासून तर शेवटच्या आरतीपर्यंत, शेवटचा जय जयकार भगवंताचा होईपर्यंत प्रत्येक शब्द ना शब्द आपण ऐकला पाहिजे. महायज्ञ चालू ह्या, फक्त आपण देवाला संकल्पना करतो, आमचं हे पूर्ण झालं पाहिजे, आमचं ते पूर्ण झालं पाहिजे.
थोडं कामं आटपून घेत जा. किती पाहिलं तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं होतं, तुमच्यात तरी थोडाफार बदल, पण यांच्यात नाही. पण एक महामंत्र सांगते तुम्हाला, रोज जर पाहिलं कथेला निघाले, घरच्यानं म्हणावं पप्याचा बाप चला ना कथेला, ते म्हणतं नाही मी कथेकडे चालून जाते तिकडं संभाजीनगरला, इकडं फिरकूनही पाहत नाही. दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह आला, तुम्हाला सगळ्यांना एक महामंत्र आहे. अगोदरच्या दिवशी सगळ्यांची मिटिंग घ्यायची, तुमचे लेकरं मुलं बाळं तुमचे मालक सगळ्यांना एकत्रित घ्यायचं आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन एक सांगायचं, कामं वाटून घ्यायचे. रोज जर पाहिलं 12 महिने सप्ताह येईपर्यंत सकाळी लवकर उठता कोण? तुम्ही, बरोबर? घरातली कामं कोण करतं सकाळची? तुम्ही. लेकरांना शाळेत कोण पाठवतं? तुम्ही. स्वयंपाक कोण करतं? तुम्ही. भांडी कोण घासतं? तुम्ही. कपडे कोण धुतं? तुम्ही. सगळं करून सगळ्यात अगोदर सगळ्यात जास्त संख्येने कथेला तुम्ही. दरवर्षी सप्ताह आला पहिल्या दिवशी मीटिंग घ्यायची, सगळ्या जणांना एकत्रित बसवायचं. सकाळच्या वेळेला तुम्ही जर स्वयंपाक केला तर भांडे घासायला यांना द्यायचे, कपडे जर तुम्ही धुतले तर वाळत टाकायला त्यांना द्यायचे. खरंच देताल बरं का, उद्या येऊन भेटतील ती मला. मला सांगायचं काय तुम्हाला, पहिल्या अक्षरापासून तर शेवटच्या अक्षरापर्यंत प्रत्येक गोष्ट कानावरती पडली पाहिजे. तुमचं चित्त जागेवरती म्हणून तुम्ही कथेला आलायत. बऱ्याच जणाला पहा तुम्ही चित्त जागेवर राहत नाही. एका म्हातारी आजीबाई आबा गोदाडी शिवत होती. गोदाडी शिवत असताना म्हातारीची सुई हरवली. सुई हरवली म्हणून म्हातारी सुई शोधत होती. झोपडीच्या बाहेर आली आणि पूर्ण वट्यावरती पूर्ण परिसरात सुई शोधायला लागली. दोन चार लेकरांनी पाहिलं, आजी काय सापडताय? अरे पोरा गोदाडी शिवत होते, शिवता शिवता दिसलंच नाही मला, चष्मा बाजूला काढून ठेवलेला होता आणि सुई कुठे पडली काहीच कळना. मुलाही सगळीकडे पाहू लागला, मुलगा सुद्धा पूर्ण परिसर पाहिला त्यानं, शेजारचे घरं पाहिले, सगळीकडे सुई पाहिली, सुई सापडत नाही. मग त्या नातवानं विचारलं, आजी सुई हरवली कुठे? म्हातारी म्हणती झोपडीत हरवली. नातू म्हणतो आजी झोपडीत हरवली तर मग वाट्यावर कशाला पाहती, झोपडीतच पहा ना. मला सांगायचंय काय, माणसाचं कधी कधी चित्त जागेवर राहत नाही. चित्त जागेवर नसेल तर आपण कोणतंच काम करू शकत नाही. म्हणून तर माऊली ज्ञानोबाराय सांगतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रामी हो, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी हो,
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी हो, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हरिमुखे मना, हरिमुखे मना, हो हरिमुखे मना, हरिमुखे मना.
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना, हरिमुखे मना,
हरिमुखे मना. चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. हरिमुखे मना, हरिमुखे मना. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे ब्रह्मी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. कोणतंही काम करा, भगवंताच्या नामचिंतनामध्ये आपलं मन आपलं चित्त या ठिकाणी नसेल तर उपयोग, फक्त देहानं हजर असून उपयोग नाही. देहानं प्रत्येक जण इथं बसला आहे तर पण तुमचं मन इथे असेलच असं अजिबात नाही. मन हे चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ, मनासारखा वेग कशालाच नाही. आपलं चित्त येथे पाहिजे, भगवान परमात्माच्या नामचिंतनामध्ये चित्त पाहिजे. कारण कधी कधी गोपिकांच्या चित्ताचं हरण व्हायचं म्हणून म्हणावं, हरिणे माझे हरिले चित्त भारवित्त विसरले. भगवान भोलेनाथांनी आपल्या चित्ताचं हरण करावं असं वाटत असेल ना तुम्हाला, तर श्रद्धायुक्त अंतःकरणानं प्रत्येक शब्दाना शब्द तुम्ही ऐकला पाहिजे. अहो शेजारच्यानं किती हलू द्या, किती गप्पा मारू द्या, पण आपलं लक्ष नाही विचलित झालं पाहिजे. मग समजून घ्यायचं आपलं चित्त जागेवर आहे, मग समजायचं आपलं मन जागेवर आहे. आता तुमचं चित्त जागेवर आहे की नाही आपण चेक करू. सगळ्यांनी अशा हातवरती घ्या, फक्त माझ्यासोबत टाळी वाजवायची, अजिबात आगे मागे टाळी होता कामा नाही. माझ्या नंतर किंवा माझ्या अगोदर टाळी वाजवली तर तुम्ही शेजारी लक्ष द्या, समजून घ्यायचं याचं चित्त जागेवर नाही. सगळ्यांनी माझ्यासोबत टाळी वाजवायची.
सोबत वाजवायला सांगितले मी, सोबत सोबत. जय हो. आपल्याकडनं असं झाल्याशिवाय राहत नाही अजिबात. मला सांगायचं एकच, कोणी आलं कोणी गेलं तर आपण आज इकडं तिकडं पाहिल्याशिवाय राहत नाही. चित्त जागेवरती पाहिजे. भगवान परमात्माची प्राप्ती करून घेण्यासाठी श्रवण, कीर्तन आणि मनन या गोष्टींचं महात्म्य सांगितलेलं आहे. यानंतर भगवान परमात्माची ज्या वेळेला आपण काल कथा पाहत असताना शेवटच्या भागात कथा पाहिली, श्रेष्ठत्वावरून भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्मादेव दोघांचं भांडण लागलेलं होतं. ब्रह्मा आणि विष्णू दोघांचं भांडण लागलं कशावरून? मी श्रेष्ठ की तू श्रेष्ठ? ब्रह्मदेव म्हणायचे मी श्रेष्ठ आहे, भगवान विष्णू म्हणायचे मी श्रेष्ठ आहे. सर्व देवतांनी भगवान भोलेनाथांची उपासना केली आहे. भगवान भोलेनाथांना घेऊन आले तर देवाने पाहिलं खरोखर माझे दोन्ही पुत्र भांडणं करत आहेत. म्हणून भगवान परमात्मानं ज्योतिर्स्तंभ निर्माण केला, अग्निस्तंभ निर्माण केला आणि सांगितलं एक जण अग्निस्तंभाचा आधी पहा आणि एक जण अंत पहा. ब्रह्मदेव आधी पाहण्यासाठी गेले आणि विष्णू अंत पाहण्यासाठी गेले. भगवान विष्णूंनी नम्रतेने सांगितलं मला अंत सापडलेला नाही, पण ब्रह्मदेव खोटं बोलले. ब्रह्मदेवच नाही, साक्षी देण्यासाठी गोमाता सुद्धा खोटं बोलली आहे. गोमाता खोटं बोलली एवढंच नाही तर केतकी पुष्प सुद्धा खोटं बोललं. भगवान भोलेनाथांनी सांगितलं माझ्याशी खोटं बोललास, खोट्याची साथ दिली म्हणून सर्व देवतांना जरी तुझं फुल चाललं पण माझ्या पूजेमधून तुझं फुल वर्ज होईल, कधी चालणार नाही. एकाच ठिकाणी फक्त ब्रह्मदेवाचं मंदिर आहे, त्याला पुष्कर नगरी म्हणतो आपण, आणि तिथेच फक्त केतकीचं पुष्प भगवान ब्रह्मदेवालाच वाहिलं जातं. भगवान परमात्माला ज्या वेळेला राग आला ब्रह्माजी खोटं बोलल्यामुळे भगवान परमात्मानं रुद्र रूप धारण केलं, तिसरा डोळा उघडला आणि त्यामधून जेवढा अग्निज्वाला बाहेर पडली त्यामधून कालभैरवाची उत्पत्ती आहे. भगवान भोलेनाथांनी आदेश दिला कालभैरवाला, ज्या मुखानं ब्रह्मदेव खोटं बोलले त्याचं मस्तक उडवा, इकडे तिकडे पाहूच तर कालभैरवांनी ब्रह्मदेवाचं पाचवं मस्तक उडून दिलं, चारच मस्तक राहिले. मृत्यूच्या भयानं भीतीनं ज्या वेळेला ब्रह्मदेव पुढे पडतायत, कालभैरव पाठीमागे पडतायत, ब्रह्मदेवांनी हात जोडले आणि कालभैरवाचे पाय धरलेत. कालभैरवाला विनंती केली आहे, पण कालभैरवानं सांगितलं ज्यांच्याशी तू खोटं वागलायस, चुकीचं वागलायस, खोटं बोललायस, मला माफी मागण्यापेक्षा, मला क्षमा करा म्हणण्यापेक्षा ज्यांच्याशी चुकीचं वागलास त्यांना माफी माग. म्हणून भगवान विष्णू, भगवान ब्रह्मदेव सुद्धा विष्णूला ज्या वेळेला विनंती करतात तुम्ही मध्यस्थी करा, ब्रह्मदेव कालभैरव ज्या वेळेला मध्यस्थी करतात भगवान परमात्माची आणि भगवान उमानाथांचा राग शांत करण्यासाठी एका महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. महायज्ञाचं आयोजन केल्याच्या नंतर सूत महाराज ज्या वेळेला शौनकादिक महामुनींना सांगतात, कथा सांगत असताना नंदिकेश्वरांनी सनत कुमारा ज्या वेळेला सांगितलेला आहे, केतकी पुष्पात ज्या वेळेला भगवंतांना श्राप दिला आणि तिथून पुढे भगवान परमात्माला शिवचरणास ब्रह्मदेवांनी मिठी घातली. मिठी घातल्याच्या नंतर ब्रह्माजी आणि नारायण आदिनाथांकडे उमानाथांकडे आलेले आहेत. भोलेनाथांच्या अभिषेक महायज्ञ करण्याची परवानगी घेण्यासाठी शिवपूजा महापूजा करायची होती. पूजा करण्यासाठी परवानगी घेण्यासाठी ब्रह्मा आणि विष्णू आलेले आहेत. शास्त्रयुक्त पद्धतीनं ज्या वेळेला प्रत्येक गोष्टी नियमित करून ब्रह्मदेव आणि भगवान विष्णूंनी भोलेनाथांची पूजा केली, उपासना केली, भगवान भोलेनाथ संतुष्ट झाले आणि संतुष्ट होऊन भगवान परमात्मानी ज्या वेळेला ब्रह्मदेवानी भगवान विष्णूला सांगितलेलं आहे, आज तुम्ही शास्त्रयुक्त पद्धतीनं तन मन धनाने माझं पूजन केलं, मी तर संतुष्ट झालोय, मग तुम्हाला आशीर्वाद देतो की आजच्या दिवशी जो कोणी माझं पूजन करेल, माझं नामचिंतन करेल, आजच्या दिवसाला शिवरात्री या नावानं ओळखलं जाईल. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी जो कोणी भगवान परमात्माचं तन मन धनाने नामचिंतन करतो, उपासना करतो, भगवान भोलेनाथांची भक्ती पूजन करतो, त्याच्या प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होतात, प्रत्येक संकल्पना पूर्ण होतात, प्रत्येक संकटाचं निवारणही भगवान परमात्मा करतात. या कथेच्या नंतर मंत्र महात्म्य आणि मंत्रोपदेश सांगितला जातो.